तर या समोरच्या भिंतीपर्यंत हा जो पूर्ण परिसर आपण पाहतोय आपल्या राजांच्या राजवाड्याचा हा मुख्य परिसर आहे. म्हणजे आता एकाला एक लाईनमध्ये चार चौथरे आहेत मध्ये लागलेले. आपण एक नंबर चौथरा पाहिजे, लोक बसलेत ना वरती चपला वगैरे काढून, तो राजांच्या राजवाड्याचा मुख्य चौथरा आहे. म्हणजे याच जागेवर राजांचा राजवाडा त्यावेळी पूर्वी प्रशस्त, पूर्वी एकावर एक म्हणजे दोन मजली लाकडी सागवानी छतामध्ये, म्हणजे 30 ते 32 फूट राजांच्या राजवाड्याची तिथे हाईट होती. वरती बघा चौकडी दगड पडले त्याच्यावरती, ते लाकडी सागाचे पिलर कॉलम उभे करतो पुणे आहेत, त्याच्यावर लाकडी सागाचे पिलर होते, त्याच्यावरून मातीची कुंभार नदीची कौला, अतरू, पैठणी, कापड, बिडी, मशाली, रेशीम बदलांनी हे वाडे सजवले जायचे. कल्पना करा 400 वर्षापूर्वी या वाड्याचं वैभव कसं असेल. आपल्या राजांनी अखेरचा प्राण, अखेरचा श्वास याच महालामध्ये त्या चौथऱ्यावर सोडला. हा 3 एप्रिल 1680 ला वार शनिवार, हनुमंत जयंती, चैत्र पौर्णिमेचा दिवस, दुपारच्या 12च्या प्रहरी आपल्या राजांनी अखेरचा प्राण त्या राजवाड्यामध्ये सोडला. राजांचा जन्म शिवनेरी पुण्यामध्ये. राजांना फक्त 50 वर्ष आयुष्य लाभली. राजांनी शेवटची 10 वर्ष या रायगडावरून राज्यकारभार पाहिला. राजांचा बालपण शिवनेरी, 25 वर्ष राजगड. राजे या गडावर 71ला वास्तव्यास आले आणि 80ला राजांचं निधन या राजगडाच्या चौथऱ्यावर झालं. राजांचं निधन या महालामध्ये चौथऱ्यावर. आणि इथून राजांची चिता जगदीश्वराचं मंदिर इथून एक 1.5 किलोमीटर अंतरावर आहे. त्या जगदीश्वर मंदिराच्या बाहेर राजांच्या देहकडे लागणी दिली, त्यांची समाधी तिथे बांधलेली आहे. मग आपण जिथून ऐका, आपण जिथून किल्ला बघायला सुरुवात केली या राणी महालापासून तर त्या समोरच्या मोठ्या गेटपर्यंत हा जो मधला भाग आपण पाहता या भागाला बाल्य किल्ला म्हणतात.
ए राहू दे निलिमा.
म्हणजे किल्ल्यातील अति महत्वाचा बाल्य किल्ला आहे. आणि ज्या जागेवर आपण उभे आहेत ना आता, हे राजांचं स्वयंपाकघर, किचन ओटा आहे. पलीकडे 3 नंबर चौथरा राजांचा सचिवालय, म्हणजे स्वराज्याच्या लेखी कामकाज या चौथऱ्यावरनं चाललं जायचं. आणि शेवटचा 4 नंबर चौथरा राजांचा दिवाणे खास आहे. दिवाणे खास म्हणजे खास लोकांच्या मीटिंग राजांसोबत त्या चौथऱ्यावर व्हायच्या. आणि दिवाणे आम हा दरबार किंग कोर्ट आम जनतेसाठी भिंतीच्या पलीकडे, जिथे आपल्या राजांचा राज्याभिषेक पार पडला 6 जून 1674 ला आपण तिथे जाणार आहे. राज बाल्य किल्ल्याच्या चारी बाजूने तुम्हाला खिडक्या बघा बघायला मिळतील. त्या खिडक्यांना टेहळणी बुरुज म्हणतात, म्हणजे पहारेकरी. प्रत्येक खिडकीमध्ये पहारेकरी उभे असायचे. आता आपण गडाची समोरची बाजू आणि गंगासागर तलाव हिरकणी बुरुज बघायला आपण त्या कोपऱ्यामध्ये जाणार आहे. फक्त लाईन मध्ये या पुढं.
थांबा थांबा थांबा, सावकाश सावकाश.
थांबा.